नमस्कार, Masteer Recipesच्या या नवरात्री विशेष भागात तुमचं मनापासून स्वागत. स्वागत करूया कीर्तीजींचं. नमस्कार.
नमस्ते सर.
आज पुन्हा तुमचं स्वागत.
सर, आज भगरीचा कर्ड राईस. कर्ड राईससाठी मी पहिल्यांदा भगर घेतली आहे. त्याच्यानंतर मी फोडणीला तूप आहे, लाल मिरची, कोथिंबीर, थोडे ड्रायफ्रूट्स, डाळिंब, आलं, जिरं, शेंगदाणे, किंचित मीठ, कढीपत्ता, हिरवी मिरची, दही आणि थोडं दूध. याच्यात थोडंसं मीठ, थोडंसं तूप पाण्यात भगर फुलण्यासाठी जरा भगर टाकते. शेंगदाणे टाकते. आता हे झाले, मी काढून घेते.
हां, चालेल.
आता मी काजू तळून घेते आहे.
हो हो, काजू तर काय लगेच काढायला लागतात, नाही तर लाल होतात ना ते.
हो हो, काजू काढते मी कारण ते झालेत. आता भगर शिजलेली आहे, आपण गॅस बंद करू. हा कर्ड राईस मी थोडा थंड केला आहे. आता याच्यामध्ये मी थोडं दही,
हां, दही. आता दही जसं आंबट गोड असेल त्या हिशोबाने.
हो,
हां, येस, क्या बात है.
पण उपास म्हणून सगळं पोटात गेलं की जरा थंड पोटाला म्हणून
ये बात की तुमच्याकडनं इतकं शिकण्यासारखं असतं. सगळ्यांचा विचार करून पोटात.
तडक्यामध्ये जिरं टाकते.
येस, जिरं महत्वाचं.
हो, ठीक.
हां, ही सगळ्यात फेवरेट आहे माझी.
हो, थोडा कढीपत्ता ऑप्शनल, थोडं आलं टाकलं आहे किसलेलं.
राव. हा, ये बात. तडका म्हणजे ना आपला जीव की प्राण आहे कुठलाही.
गार्निशिंगसाठी थोडे दाणे.